प्रत्येक प्रत्येक बातमी अपडेट न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही नांदेड शहरातील धनश्री कॉलनी येथे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली या कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार बालाजी कल्याणकर यांच्या हस्ते डॉ साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून करण्यात आले या कार्यक्रमाला लोकमतचे वरिष्ठ उपसंपादक किस्नाकार भारत दाढेल आणि प्राध्यापक शरद वाघमारे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून मंगेश कदम अनिल कसबे आणि डॉ भगवान सूर्यवंशी यांची उपस्थिती होती या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी नागोराव कुडके दीपक बाराळीकर गंगाधर डोपे नागोराव गुंडेकर राहुल गायकवाड आणि सुभाष खिल्लारे यांनी प्रयत्न केले कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश बनकर यांनी केले तर मुख्याध्यापक के एम थोरात यांनी आभार मानले पात्र अण्णाभाऊ साठेच्या साहित्यात आहेत म्हणून अण्णाभाऊच्या साहित्यामध्ये पहिल्यांदा प्रकाशानं झालेली आहे म्हणून त्यांच्या साहित्यातील सगळी पात्र ही शब्दाला पाळणारी आहेत प्रामाणिक आहेत कुठेही दगाबाज होणार नाही तुम्हाला सांगतो डोळे नावाची अण्णाभाऊ मी ही कथा लिहिली या कथेची शोभा नावाची जी स्त्री आहे ती अत्यंत देखणी होती बघा अण्णाभाऊसाठी कसे लिहायची ही तिचे डोळे इतके सुंदर असल्यामुळे कदाचित तिला तिचा नवरा नेहमी तिच्यावर संशय घ्यायचा तिला वाटायचे की माझे डोळे एवढे चांगले आहेत आणि समाजात मला अशा पद्धतीने लोक पाहतात नवराही माझ्याकडे डाऊट पाहतो माझ्याकडे संशय घेतो म्हणून तिची नेहमी अशी कुचमना होत होती आणि अशा पद्धतीने मला या सुंदर डोळ्याने जर मला असा त्रास होता असेल तर मी या जगातून आपण हे डोळे आपले नष्ट केले पाहिजेत आणि ती स्त्री आपले डोळे फोडून घेतो अशा पद्धतीने या स्त्रियांची होणारी कुचमना या, या अनाभाऊ साठेंच्या साहित्यात दुसरी एक तुम्हाला थोडक्यात मी सांगतो की नावाची अनाभाऊ साठेंची कथा आहे या कथेमध्ये दारू दारूच्या आहारी जाऊन सक्य मिळून साडू एका खाणीत काम करत असतात आणि रात्रीच्या वेळेला नशेमध्ये त्यांचे अंथरुण बदलतात भाऊच आपल्या बहिणीच्या शेहेवर जातात आणि नको ते कृत्य करतात आणि सकाळी त्यांना लक्षात येते की आपल्या हातून काहीतरी नको ते घडलेलं आहे आणि म्हणून हे प्रायचित म्हणून ते दोघे जण सगळं कुटुंब आपलं म्हणजे आत्महत्या करून म्हणजे या भारतीय संस्कृतीला त्यांनी बलिदान दिले अशा पद्धतीचे पात्र अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यामध्ये येतात तुम्ही पहा वारण्याच्या खोऱ्यात ही कादंबरी लिहिताना चलेजाव चळवळीच्या पार्श्वभूमीवर लिहिलेली आहे तुम्हाला सांगतो त्या काळामध्ये नाना पाटील हे क्रांतीशीर नाना प्रति सरकार त्या काळात होतं आणि या पार्श्वभूमीवर त्यांनी ही कादंबरी लिहिली अशा पद्धतीनं अण्णाभाऊ साठे यांची दुसरी महत्वाची कादंबरी आपण या ठिकाणी उल्लेख करतो की जी फकीरा असेल अण्णाभाऊ साठे यांच्या या फकारी फकीरा कादंबरीला यशिखरावर नेलेलं आहे आणि या कादंबरीला एकोणीसशे एकसष्ट साली दलित महाराष्ट्र साहित्याचा उत्कृष्ट वाघमैत्रीचा पुरस्कार सुद्धा आहे ही कथा एका मांग जातीतील शूर माणसाची कथा आहे या कादंबरीत मानवतावादाची तत्वे आपल्याला दिसतात दलितांच्या दुःखाचं दर्शन या ठिकाणी येतं विरुद्ध बंड करणारी माणसं या ठिकाणी दिसतात आणि खर तर एक सांग गौरवाची बाब आहे की ही कादंबरी अण्णा अण्णाभाऊ साठे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या झुंजार लेखनीला अर्पण केले आहे तर या कादंबरी मधला एक प्रसंग मी तुम्हाला सांगतो की बेळसगावचा जेव्हा खजिना लुटायला फकिरा जातो त्या ठिकाणी त्या एक स्त्री त्यांच्या पुढे पदर पसरते तिला वाटतं की बा आपल्या मुलीवर कदाचित हा फकीरा काय अन्याय अत्याचार करतो का पण पहा किती मानवतावादाची मूल्य त्या त्याच्यामध्ये आहेत त्या प्रसंगावर ती सांगते की बाबा रे तू असं आमच्यावर काय आग्रू लुटायचा प्रयत्न करू नको फकीरा त्या स्त्रीला सांगतो की आई कुणाची आब्रू लुटून उपाशी माणसं जगत नसतात की असं एक वाक्य तुम्ही पहा की त्यांनी सांगलं की आम्ही आबरू लुटून उपाशी माणसं जगत नसतात हे वाक्य त्यांनी तिथं बोललं आणि खऱ्या अर्थाने स्त्रीचा मान ठेवणारे अशी पात्र अनाभाऊ साठ्यांच्या कादंबरीमध्ये येतात अशा पद्धतीनं ना। चित्रा नावाची कादंबरी आपण पाहिल्यानंतर एका खूप सुंदर तरुणीची ती कथा आहे आणि ही कथा अण्णाभाऊनी उगीच लिहिली नाही जेव्हा अण्णाभाऊ साठे कोल्हापूर कडाडच्या दरम्यान जाताना मामा आणि भाची हे दोघं अण्णाभाऊ साठेला त्या रस्त्यावर भेटले होते आणि ती कथा त्यांनी त्याचं म्हणणं फक्त ऐकून घेतलं होतं की त्या मुलीवर काहीतरी अन्याय झालेला आहे मामाने तरी तिच्यावर अन्याय केलाय आणि त्या मुलीला म्हणजे माणूस कसा माणूस की विकतो याचे या, या कादंबरीतून अतिशय दहा चित्र नाही त्या चित्रा नावाची मुलगी इतकी सुंदर आहे आणि आपणाला मुंबईला तिला विकण्याचा प्रयत्न तिचा मामा एक करत असतो आणि वेशा व्यवसायामध्ये तिला लोटलं जात आणि तीच चित्र आपला या वेशापासून आपली मुक्ती तिथून वळवती अशा पद्धतीनं ही कादंबरी आपलं सील जपणारी चित्र आहे अशा पद्धतीच्या सगळ्या तथा कादंबऱ्याचा अन्नाभाऊचा हा केंद्रबिंदू आहे मराठी भाषिक प्रदेशांना एकत्र एक, एक संध त्या ठिकाणी महाराष्ट्र तयार करायचा होता मुंबई कोकण विदर्भ असेल मराठवाडा असेल असे, खांदेचा असेल किंवा मग आपल्या सीमावर्ती भागातले जे काही मराठी प्रदेश असतील त्यांना हा एकत्र करून हा संयुक्त महाराष्ट्र चळवळ लढवायची होती तर या संयुक्त महाराष्ट्र चळवळीत सुद्धा साठे यांचं मोलाचं योगदान होतं त्यांचा सिंहाचा वाटा होता आणि आजच्या या तुम्हा आम्हाला या नव्या पिढीला अण्णाभाऊ साठेंचा संयुक्त महाराष्ट्राचा लढा माही आपणाला माहीत असावा हे अत्यंत गरजेचं आहे तुम्हाला माहित असेल की लालबावटा कला पथकाच्या माध्यमातून शाहीर अमरशेख असतील जना गवणकर असतील यांच्या मदतीने अण्णाभाऊ साठेने रणशिंग फुंपलं अण्णाभाऊ साठेंना काही काळ भूमिगत राहावं लागलं ला त्यांच्यावर पकड वारंट आलं आणि अशा पद्धतीनं खऱ्या अर्थाने अण्णाभाऊ साठेंनी आपल्या पोवाडे गाणी आणि लोकनाट्याच्या माध्यमातून गावागावात जाऊन ही संयुक्त महाराष्ट्र चळवळ पेटवण्याचं काम केलं आणि खऱ्या अर्थाने या संयुक्त महाराष्ट्र चळवळीचे प्रसार माध्यम म्हणून अण्णाभाऊ साठेकडे पाहिलं जातं आणि त्या काळात त्याची ही शाहिरी त्या चळवळीला बळ मिळालं आणि अशा पद्धतीनं या संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्याचे नेतृत्व अण्णाभाऊ साठेने केलं मला तर मना वाटतं की संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या लढ्याचे शिल्पकार म्हणून अण्णाभाऊ साठे यांचं नाव आपल्याला घ्यावं लागेल अशा पद्धतीने तुम्ही पहा माझी महिना असेल महाराष्ट्राची परंपरा असेल अशा पद्धतीचे त्यांनी त्या काळात कवने लिहिले आणि हा इतिहास तुम्हाला माहीत असावा आणि अण्णाभाऊसाठी संयुक्त चळवळीचं काय योगदान आहे याचीही आपल्याला जाण असावी हे एक या साहित्य विश्वामध्ये दोन तुकाराम होऊन गेले एकतर अभंगाच्या माध्यमातून त्यांनी जो विद्रोह आणि बंड केला असे तुकाराम महाराज आणि साहित्याच्या माध्यमातून जो बंड केला ते आमचे अण्णाभाऊसाठी मित्र हो अण्णाभाऊ यांचा मुंबई अत्यंत घरची गरीब परिस्थिती गरीब माहिती आहे की गाव पुसावर राहणारी ही जात होती आणि अण्णाभाऊ साठेंना पोटासाठी आपलं घर सोडावं वा लागलं वाटेगाव ते मुंबई हा ते, ते, ते तीनशे मैलाचा प्रवास अण्णाभाऊ साठे यांनी पायी केलेला आहे हे पोटाची खळगी बनण्यासाठी पोटाच्या भुकेसाठी त्यांना हे गाव सोडावं लागलं तर या दरम्यान अण्णाभाऊ साठेंनी मिळेल ते काम केलं आणि आपल्याला माहिती आहे की अण्णाभाऊ साठेने केवळ दीड दिवसाची शाळा शिकलेली आहे आणि एखादा व्यक्ती कुठल्याही महाविद्यालयात न जाता कुठल्याही विद्यापीठला न जाता एखाद्या जा हिमालयाच्या डोंगरा एवढं साहित्य निर्माण करतो त्यांच्या बुद्धमितेला खरंतर आपण सलाम केला पाहिजे तर अशा पद्धतीनं अण्णाभाऊ साठे यांनी मुंबईशी त्याचा तिथे गेल्यानंतर त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे कामं करावं लागेल ओझे वाहण्याचं काम करावं वा लागलं खानीत काम करावं करा लागलं अशा प्रकारचे वेगवेगळे कामं करत असताना निश्चितच त्यांचा या कामगार संघटनेची संबंध आला आणि लेबर कॅम्प मध्ये जा त्या कामगार संघटनेशी संबंध आल्यानंतर पुढे अण्णाभाऊ लिहू लागले खरंतर अण्णाभाऊने सोळाव्या वर्षापासून लिहायला सुरुवात केलेली आहे म्हणजे ज्या म्हणजे त्यांना केवळ दीड दिवसाची शाळा शिकायला मिळाली किंवा शाळेमध्ये ते बसलेही नाही म्हणजे त्या काळात ते अक्षरशत्रू असणारा हा माणूस हा अक्षर निर्माता झालेला आहे म्हणजे अशा पद्धतीनं जगाच्या पाठीवर साहित्य रत्न आणि साहित्य सम्राट अशी उपाधी लागणारा भाऊ हे एकमेव साहित्यिक होते असं मला गर्वानं सांगावं वाटतं अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगल की केवळ पंधरा वर्ष अण्णाभाऊ साठेने ले लेखन केले म्हणजे अण्णाभाऊ साठे यांनी साहित्यातील सर्व साहित्य प्रकार हाताळले असं आहे की ज्यांनी साहित्याचे सगळे साहित्य प्रकार हाताळले आहेत खर तर तुम्हाला साहित्य म्हणजे काय असतं की साहित्य कसं लिहिलं पाहिजे साहित्यात काय अपेक्षित आहे एकेकडचा साहित्यिक वर्ग लिहायचा की दिवस माथ्यावर आला आणि त्याला जाऊ आपण बिगी बिगी नहरीला म्हणजे पुण्या मुंबई सारख्या ठिकाणी एखाद्या एसी रूम मध्ये राहून आपण साहित्य लिहित असताना आपल्याला सूर्य डोक्यावर आल्यानंतर न्याहरीला जातात का ते <coughs> असे लिहिणारे साहित्य आणि दुसरीकडे आपले अण्णाभाऊ हे सांगतात की आणि सगळ्यात महत्वाचं मी तुम्हाला सांगतो की साठे हे एकमेव साहित्यिक होते की लिहिताना मी काय लिहितो हे प्रथम सांगून लिहिणारे होते अण्णाभाऊ साठे यांनी सांगले की मी मी जे जीवन जगतो पाहतो अनुभवतो मी तेच लिहितो मला पंख कल्पनेला पंख लावून भरारी मारता येत म्हणजे साहित्यात अण्णाभाऊ साठेने पहिल्यांदा सांगले की आपण काय लिहावं म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्या तुम्ही कादंबरीतून समाजाचा व्यापक पट आलेला आहे आता मला तर खूप आता या ठिकाणी कमी वेळ आहे क्रिकेटच्या भाषेत बोलायचं म्हटलं तर सगळे बॅटिंग करून गेले थोडेफार ओव्हर मला या ठिकाणी मिळेल त्याच्यामध्ये मी आपलं व्यक्त होतो तर अण्णाभाऊ साठे यांनी कादंबरीतून फक्त समाजाचा व्यापक पट मांडण्याचा प्रयत्न केला कथा याच्यातून त्यांनी समाजातील अगदी सूक्ष्म बदल लिहिले लोकनाट्यातून राजकारणी सत्ताधारी वर्गाचा विरोध त्यांनी यातून प्रकट केलेला आहे पवाड्यामधून त्यांनी संघर्ष वर्ग कल मांडण्याचा प्रयत्न केला मी सांगले की अण्णाभाऊ साठे यांनी काय लिहिलं आहे अण्णाभाऊन सांगलं की मी समाजासाठी समाजाच्या परिवर्तनासाठी आणि सामाजिक बांधिलकी म्हणून मी लिहितो जनतेची कदर करतो त्याचीच जनता कदर करत असते प्रथम मी शिकलो आणि नंतर मी लेखन करत गेलो म्हणजे साहित्यिकाचं जे का काय असतं ते अन्ना सांगलं की आपण पहिल्यांदा काय लिहिलं पाहिजे हे आधी ठरून लिहिलं पाहिजे म्हणून ते सांगतात की माझा माझ्या देशावर या जनतेवर तिच्या संघर्षावर माझा आढळ विश्वास आहे म्हणून साहित्य क्षेत्रातील अतिशय डेरिंगबाज किंवा मी त्याला आपण म्हणतो धैर्यशील असा साहित्यिक अण्णाभाऊ साठे होते आणि मी सांगतो की अण्णाभाऊ साठे यांच्या साहित्यातील सर्व जर आपण पात्रे पाहिले तर सगळे आवतीभोवती जे माणसं होती जे त्यांनी सांगलं की मी जे जीवन पाहिलं अनुभवलं हेच मी लिहिलेलं आहे म्हणून कुठल्याही त्यांच्या साहित्यामध्ये आपण पाहतो की विविध जाती धर्माची पात्र येतात दडपलेल्या वर्गाची तिथं पात्र येतात भटक्या जाती जमातीची आणि सगळ्यात महत्वाचं आहे की मराठी साहित्यामध्ये अण्णाभाऊ साठे यांनी पहिल्यांदाच स्त्रियांना केंद्रबिंदू मधून साहित्य लिहिलेलं आहे म्हणून मराठीमध्ये आगतिकता असेल झोपडपट्टीतील माणसाचं जीवन काय असतं कामगाराचे प्रश्न काय असतात त्यांचं शोषण काय असतं हे अत्यंत प्रभावीपणे लिहिलेलं आहे मी तुम्हाला सांगतो की अण्णाभाऊ साठेच्या एकंदरीत साहित्यामध्ये सगळ्यात मोठा विषय जो आला असेल तर स्त्री जीवन आलेला आहे आणि तो अधिकपणे प्रतिबिंब बिंबित झाले तर आपल्याला दिसून येतो म्हणून अण्णाभाऊ साठे यांनी पहिल्यांदा दलित स्त्रियांना आपल्या कादंबरीचा मध्यवर्ती घटक म्हणून त्यांनी लिहिलेलं आहे म्हणून अण्णाभाऊ साठे हे स्त्रियांना एक मेन पात्र म्हणून कादंबरी स्थान देणारे पहिले जागतिक पातळीवरचे कादंबरी ठरतात म्हणून स्त्रीवादाचा पुरस्कार त्यांनी पहिल्या आपल्या साहित्यातून केलाय विद्रोही भूमिका करणाऱ्या स्त्रिया त्यांनी साकारल्या बघा तुम्ही वारणीच्या खोऱ्यात असो आवडी असेल चंदन असेल चित्र असेल वैजंता असेल रत्ना असेल अशा कादंबऱ्यात त्यांनी या स्त्रियांना पात्र दिले म्हणून पुरुष प्रधान संस्कृतीमध्ये भरडली जाणारी स्त्री ही अण्णाभाऊ साठेंच्या साहित्यातला विषय होती खर तर विरुद्ध पेटून उठते म्हणून अशा पद्धतीनं तुम्हाला एक सांगायचं तर या अण्णाभाऊ साठेंच्या सगळ्या पात्रातील जी माणसं आपण पाहिले की सगळी माणसं जगण्यासाठी धडपणारी आहेत तुम्ही त्या प्रत्येक बातमी प्रत्येक अपडेट एम सी आर न्यूज घेऊन येत आहे राजकारण ते मनोरंजन गुन्हेगारी ते शिक्षण औद्योगिक जग ते खेळाच्या मैदानापर्यंतच्या सर्व महत्वाच्या घडामोडी सर्वात आधी सर्वात अचूक माहितीसाठी पाहत रहा एमसीआर न्यूज जिथे नाही कोणी तिथे फक्त आम्ही